नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण नुसतं नाव काढता क्षणी तोंडाला पाणी सुटणारे, तेल न घालता खमंग चटपटीत कैरीचे लोणचे कसे करायचे ते पाहणार आहोत. हे कैरीचे लोणचे तेल न घालताही वर्ष दोन वर्ष छान टिकते. कैरीच्या लोणच्यासाठी एक किलो कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या. लोणच्यासाठी कैरी कडक आणि डागरहित असावी. गर असलेला कोई टाकून न देता त्याचा एक छानसा पदार्थ पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. आता ह्या कापलेल्या कैरीच्या फोडीमध्ये एक टेबलस्पून मीठ आणि एक टीस्पून हळद घालून छान मिक्स करून कैरीला पाणी सुटण्यासाठी दोन तीन तास झाकून ठेवणे. माझ्याकडे अडकित्ता किंवा कोयता नसल्यामुळे मी घरच्या घरीच सुरीने या कैऱ्या कापून घेतल्या आहे. मी यापूर्वीच कोयीच्या बाठाची सुपारी कशी करायची त्याचा व्हिडिओ पोस्ट केला आहे. कैरीच्या लोणच्याचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आता कैरीला पाणी सुटेपर्यंत लोणच्याचा मसाला तयार करू. कढईत पाववाटी मोहरीची डाळ शेकून घ्यायची. तुम्ही हे सर्व मसाले कडक उन्हात वाळवून घेऊ शकता. आपल्याला या मसाल्यातील दमटपणा सुकवून घ्यायचा आहे. सर्व मसाले कढईत शेकून किंवा कडक उन्हात वाळवून घेतल्यास लोणचे खराब होत नाही. कढईत पाववाटी मोहरी, एक टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून बडीशोप, एक इंच दालचिनीचा तुकडा, एक टेबलस्पून मेथीदाणा, चार पाच लवंगा, चार पाच मिरे घालून सर्व खमंग भाजून घ्यायचं. हे सर्व मसाले खमंग भाजून थंड करून घ्यायचे. आता गॅस बंद करून गरम असलेल्या कढईत एक वाटी खडे मीठ घालून शेकून घ्यायचं. मीठ शेकल्यामुळे त्यातील दमटपणा निघून जातो आणि लोणचे टिकण्यास मदत होते. आता हे खडे मीठ मिक्सरवर बारीक करून घ्यायचं. बारीक केलेलं मीठ एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच भांड्यात मोहरीची डाळ सोडून बाकीचे मसाले बारीक करून घ्यायचे. ही आपली लोणच्याची पूर्वतयारी करून घ्यायची. आपण कैरीला मीठ आणि हळद लावून ठेवली होती, त्यातून हे निघालेले पाणी काढून घ्यायचं आणि पंखाखाली ही कैरी दहा पंधरा मिनिटं सुकवून घ्यायची. हे कैरीचे निघालेले पाणी टाकून न देता त्याची कांजी किंवा भाजी आमटीत उपयोग करू शकता. आता या लोणच्याच्या फोडीत मोहरीची डाळ, अर्धी वाटी तिखट, पाव वाटी मीठ आणि भाजलेले मसाल्याची पावडर घालायची. तिखटाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. या लोणच्याच्या कैऱ्या साधारण पंधरा मे नंतर बाजारात येऊ लागतात. पंधरा मे पासून जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत लोणचे घातल्यास छान टिकते.
आता हे लोणचे छान मिक्स करायचे. मी या लोणच्यात तेल घालत नाही. तेल घातल्यामुळे कालांतराने त्याची चव बदलते. त्यामुळे मला पाहिजे तसे लोणचे एका बाउलमध्ये घेऊन त्याला वरून फोडणी घालते. दरवेळेस असे केल्यामुळे लोणचे खमंग आणि चटपटीत होते. फ्रेंड्स, माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. आता या लोणच्यास खार सुटण्यासाठी पंधरा मिनिटं झाकून ठेवायचे. काचेची बरणी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची. आता एक वाटी राहिलेल्या मिठापैकी थोडे मीठ बरणीत तळाला थोडे पसरून घ्यायचे. आता यात कैरीचे थोडे लोणचे भरायचे आणि पुन्हा ह्या लोणच्यावर मीठ भुरभुरायचं. परत कैरीचे लोणचे भरायचे, मीठ भुरभुरायचे, अशी प्रक्रिया दोन तीन वेळा करायची. शेवटी राहिलेले सर्व लोणचे भरायचे, वरून राहिलेले मीठ भुरभुरायचं. अशा पद्धतीने लोणचे केल्यास लोणचं अजिबात खराब होत नाही, दोन वर्ष छान टिकते. आता ही बरणी टिश्यू पेपरने स्वच्छ पुसून घ्यायची. झाकणही स्वच्छ पुसून बरणी घट्ट बंद करायची. आता आपल्याला हवं तेवढ्या लोणच्यासाठी फोडणी तयार करू. कढईत एक पळी तेल घालून त्यात एक चमचा मोहरी घालून ती तडतडल्यावर गॅस बंद करून त्यात हिंग, हळद आणि दोन चमचे तिखट घालायचं. ही फोडणी छान मिक्स करून घ्यायची. आता या फोडणीत आपल्याला हवे तेवढे तयार केलेले लोणचे घालून छान मिक्स करायचे. फ्रेंड्स, माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही माझ्या चॅनलला प्रथम व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रोजच्या वापरासाठी हे तेल घातलेले लोणचे तयार आहे. हे लोणचे स्वच्छ कोरड्या भरणीत भरून ठेवायचे. खमंग व चटपटीत वर्ष दोन वर्ष टिकणारे कैरीचे लोणचे तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे तेल घातलेले व तेल न घातलेले दोन्ही प्रकारचे लोणचे तयार आहे. धन्यवाद.